नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. तालुक्यातील शेतीमाल आणि शेतकरी या सर्वांचंच लक्ष राहुरी बाजार समितीकडे असतं. एकोणीसशे पन्नास साली स्थापन झालेल्या या संस्थेचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. या संस्थेच्या या पंच्याहत्तर वर्षाच्या वाटचालीविषयीचा बातचीत करण्यासाठीच आपल्या समवेत आज आहेत या बाजार समितीचे सभापती अरुण साहेब तनपुरे. नमस्कार अरुण साहेब.
नमस्कार.
या बाजार समितीची जी स्थापना झाली त्याची जी पार्श्वभूमी होती ती काय सांगाल आपण?
साधारण पन्नास सालाच्या अगोदर शेतकरी खाजगी व्यापाऱ्यांना माल त्या ठिकाणी द्यायचा, शेतमाल, आणि त्या पद्धतीमध्ये सरकारचं कुठलंही कंट्रोल त्याच्यावर नव्हतं आणि शेतकऱ्याची भावाच्या दृष्टीने, वजनाच्या दृष्टीने, कारण त्याला मिळणाऱ्या पेमेंटच्या वेळेवर मिळणारं पेमेंट या दृष्टीने बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी यायच्या आणि शेतकऱ्याची लूट त्या ठिकाणी व्हायची. याला आळा घालण्यासाठी त्यावेळच्या सरकारनं त्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक मार्केट कमिटी त्या ठिकाणी स्थापन केली की ज्यायोगे शेतकऱ्यांना त्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळेल, वजन योग्य होईल, वेळेवर पेमेंट त्या ठिकाणी होईल, यासाठी स्थापन केली.
अच्छा. या संस्थेमध्ये आपण दोन हजार दोन साली सर्वप्रथम निवडून आला आणि तेव्हापासून आजपर्यंत आपण संस्थेचे एक अध्यक्ष सभापती या नात्यानं संस्थेचा कारभार पाहता. त्याविषयी तर आपण बोलणार आहोतच, पण दोन हजार आपण येण्यापूर्वीचा जो विषय आहे त्या संस्थेच्या प्रगतीमध्ये वाटचालीमध्ये च श्रेय आपण कुणाला देता?
साधारण पन्नास वर्षापूर्वी माझे वडील कैलासवासी दादासाहेब तनपुरे यांनी ही मार्केट कमिटी स्थापन केली आणि स्थापन केल्यानंतर त्या ठिकाणी राहुरी तालुक्याचं जर चित्र जर बघितलं शेतीमालाच्या विक्रीचं, तर राहुरी तालुका त्यावेळेस मोसंबीचा आगार म्हणून समजलं जायचं. प्रचंड प्रमाणात मोसंबी त्या ठिकाणी यायची. त्याच्यानंतर डायबॅक हा रोग त्या ठिकाणी मोसंबीला आला आणि मोसंबीचं उत्पादन त्या ठिकाणी कमी व्हायला लागलं. मग शेतकऱ्यांनी पर्यायी उत्पन्न त्या ठिकाणी शोधलं तर त्यामध्ये ऊसाचं उत्पन्न घ्यायला लागले, कारण त्यावेळेस भंडारदऱ्याच्या पाण्याचे ब्लॉक्स त्या ठिकाणी मिळायची, एक एकर अर्धा एकर अशी ब्लॉक, त्याच्यात ऊस व्हायला लागला. ते गुळाचे उत्पन्न त्या ठिकाणी सुरू झालं, म्हणजे ते स्थित्यंतर झालं. मोसंबीकडनं आपण इतर पिकाकडे त्या ठिकाणी गेलो.
इतर पिकात
बाकी भुसार माल तर त्या ठिकाणी होताच. भुसार मालाच्या दृष्टीने राहुरीला एवढा भुसार माल त्यावेळेस यायचा नाही. खरं म्हणजे वांबोरी हे उपबाजार होतं, परंतु उपबाजार हे कित्येक शंभर हा शंभर दोनशे वर्षापासून ती बाजारपेठ चांगली होती.
हम्म. हम्म. मुख्य बाजार. हो.
त्यामुळे त्या ठिकाणी भुसार येण्याचं प्रमाण भरपूर होतं.
हम्म.
राहुरी तालुक्यातील नव्हे तर नेवासा तालुका, शेवगाव तालुका, नगर तालुका या ठिकाणाहून प्रचंड प्रमाणात भुसार त्या ठिकाणी यायचं आणि त्या ठिकाणी त्या सुरुवात व्हायची.
हम्म. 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 हम्म.
नंतर बहात्तरला म मुळा डॅमचं पाणी आलं आणि तो जो जिरायती भाग होता राहुरी तालुक्याचा, वांबोरी परिसर तिकडचा, तो हळूहळू बागायती व्हायला लागला.
हम्म. हम्म.
उजवा कॅनल त्या ठिकाणी आल्यानंतर बऱ्याचशा प्रकारे बागायती झालं आणि त्या ठिकाणी ऊसाचं उत्पन्न वाढलं. आता ह्या होत असतानाच राहुरी तालुक्यामध्ये कापूस आणि भुईमुग हे प्रचंड प्रमाणात त्यावेळेस व्हायचे आणि वांबोरीमध्ये बऱ्याचशा जीन त्या जीन खाजगी जीन होत्या. नंतर तेलाच्या गिरण्या पण त्या ठिकाणी होत्या आणि चाकण ऑइल मिलसारखे बरेचसे खरेदीदार त्या ठिकाणी यायचे. म्हणजे भुईमुग आणि कापूसही त्या ठिकाणी व्हायची.
हम्म.
परंतु ज्यावेळेस बहात्तरचं पाणी आलं, ऊस वाढला आणि चोपन्न पंचावन्न साली राहुरी साखर कारखाना सुरू झाला.
हम्म.
तो सुरू झाल्यानंतर मग गुळाचंही उत्पन्न त्या ठिकाणी कमी झालं.
हम्म.
कालांतराने जेव्हा उजव्या कॅनलचं पाणी गेलं आलं तेव्हा मग भुसारमाल कमी झाला आणि बाहेरच्या ठिकाणी सुद्धा बरीचशी मार्केट सुरू झाली.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांना जाण्यायेण्याची व्यवस्था सुरू झाली, वाहनं मिळायला लागली.
हा. हम्म.
मग तर त्यानंतर वांबोरीचं भुसारमालही कमी त्या ठिकाणी झालं.
अच्छा. हम्म.
अशा प्रकारे खरं म्हणजे वांबोरीच्या उत्पन्नावरच आमची मार्केट कमिटी चालायची. जरी मुख्य बाजार राहुरी बाजार असेल तरी त्याच्यावरच चालायचं.
अच्छा. अच्छा. हम्म.
परंतु बागायती भाग झाल्यानंतर तिकडचं भुसार कमी झालं आणि उत्पन्न कमी त्या ठिकाणी झालं. म्हणजे चढ उतार हे बावन्न वर्षामध्ये बरेचसे झालेले आहेत.
होतात संस्थेत.
लोकांनी पर्यायी उत्पन्न शोधून आपला उपजीविका त्या ठिकाणी सुरू ठेवली.
आपल्याकडे एक राहुरी बाजार समिती ही कांद्याची बाजारपेठ आता अलीकडे विशेष प्रसिद्धीस आली आहे, तर तो बदल कसा झाला?
खरं म्हणजे साधारण शहाण्णव साली हा वांबोरीचं उत्पन्न बऱ्याच प्रकारे कमी होत गेलं, कारण भुसार कमी झाल्यानंतर सगळे ऊसाकडे शेतकरी वळले आणि मग मार्केट कमिटीचं उत्पन्नही कमी त्या ठिकाणी झालं.
हम्म.
मगाशी मी सांगितल्याप्रमाणे इतर मार्केट कमिट्यासुद्धा दळणवळणाचं साधन झाल्यामुळं लोक त्या त्या मार्केट कमिटीला त्या ठिकाणी भुसार घेऊन जायला लागले.
हो, बरोबर.
मग त्यावेळेस अशी परिस्थिती झाली की आपला पगार सुद्धा करणं मुश्किल झालं. इतकी पण वाईट परिस्थिती मार्केट कमिटी आल्या. परंतु शहाण्णव साली आमचे बंधू मा माजी आमदार बापूसाहेब तनपुरे यांनी एक नगर जिल्ह्यामध्ये चांगला त्या ठिकाणी पर्याय शोधला की कांदा जो नाशिक भागामध्ये कांदा जो ओपन ट्रॉलीमध्ये त्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी ओपन नेचर लिलाव होतात आणि तो खळ्यामध्ये तो त्यांच्यात दिला जातो अर्थ.
हम्म.
पण आपण असं चालू केलं की शेतकऱ्यांनी कांदा निवडून आणायचा आणि गोण्या भरून आणायच्या, पन्नास किलोच्या गोण्या भरून आणायच्या. त्या इथं आल्यानंतर चोवीस तास त्या ठिकाणी त्या गोण्या उतरवल्या जातील. ते उतरवले गेल्यानंतर त्याचं वजन त्या ठिकाणी होईल आणि मग त्याला शेतकऱ्याला त्या वजनपट्टी त्या ठिकाणी मिळेल, शेतकरी घरी जाऊ शकतो. म्हणजे आदल्या दिवसापासून कांदा शुक्रवारी मोंडा असेल तर गुरुवारी माल त्या ठिकाणी आणू शकतो आणि तो घरी जाऊ शकतो आणि शुक्रवारी मोंड्याच्या वेळेस त्या ठिकाणी येईल आणि या ठिकाणी मोंडा होऊन तो कांदा विक्री केली जाईल आणि जेवढी कांदा जितका जितक्या गोण्या येतील त्या सगळ्याचा लिलाव संध्याकाळपर्यंत होतो.
हो.
म्हणजे शेतकऱ्याला कुठेही त्याचा वेळ जात नाही, कारण ओपन याच्यामध्ये शेतकऱ्याला दोन दोन त्या ठिकाणी बा आठ आठ दहा दहा तास थांबावं लागायचं, मुक्काम करायला लागायचं, तो ती वेळ आहे.
थांबावं लागतं. हो.
आणि एक सुटसुटीत झालं मार्केट कमिटीला पण चा सगळी जी देखभाल आहे त्या कांद्याची ती आडतेला त्याच्याच सोपवली आपण.
हम्म. हो. बरं.
दोन हजार दोनला मी आलो, त्याच्या अगोदरचं शहाण्णव साली मान्य मगाशी मी सांगितलं की माननीय बापूसाहेबांनी हा पॅटर्न या ठिकाणी सुरू केला. खरं म्हणजे राहुरी तालुक्यामध्ये कांद्याचं पीक नव्हतंच, परंतु ही सोय झाल्यामुळं कांद्याचा व्यापार झाल्यामुळं गोण्यामध्ये सुटसुटीत त्या ठिकाणी आला. त्यामुळे आज राहुरी तालुक्यामध्ये कांदा प्रत्येक क्षेत्राकडे आहे. म्हणजे त्याचं सगळं श्रेय हे माननीय बापूसाहेबांना त्या ठिकाणी आहे.
साहेबांचा हा जो पॅटर्न आहे तो राहुरी पॅटर्न म्हणूनच प्रसिद्ध झाला आणि नंतर अनेक बाजार समित्यांनी त्याचं फॉलोअप केलं, अनुकरण केलं.
हम्म. ते सुरू केलं सुरू केलं.
खरं आहे. आणि भाजीपाल्याच्या बाबतीत आधी आपली ढीक पद्धत होती, ते त्यातही आपण काही बदल केले, ते जरा सांगा.
हां हां त्यावेळेस मी नव्हतो, माझ्या अगोदर दोन तीन वर्ष, पण मी राहुरी नगरपालिकेचं नगराध्यक्ष असताना इकडं संचालक म्हणून ते होतो.
हो. हा त्यावेळेस हां हां.
त्याच्यामुळे त्यावेळेस आपण थोडंसं असं झालं की आप त्या काळामध्ये भाजीपाला काही जास्त नव्हता, परंतु भाजीपाला यायचा तो दोन पाट्या तीन पाट्या एका दोन क्रेट दोन तीन क्रेट असे यायचे आणि ते टाकायचे आणि ते उक्ते लिलाव त्या ठिकाणी व्हायचे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तो अख्ख्या ढिगलाचा लिलाव लिलाव व्हायचा.
हां हां.
मग आम्ही असं ठरवलं की आपण शेतकऱ्याला कळलं पाहिजे की आपण आणलेला माल किती किलो होता आणि तो काय भावाने गेला, म्हणजे त्याला भाव कळायला पाहिजे म्हणून आपण वजनावर त्या ठिकाणी.
काय भाव? हां. अगदी बरोबर.
आणि ही खरं म्हणजे ही कायद्यात तरतूद आहे, पण बऱ्याच ठिकाणी ती काय वापरली जात नाही.
वापरले जात.
पण आम्ही तो एक द्यायला सुरुवातीला विरोध झाला, म्हणजे खरेदीदाराने विरोध केला आणि आडत्याने विरोध केला, परंतु आम्ही ते केलं.
हो. हा, सुरुवातीला त्याचं महत्व नव्या बदलाला लोक विरोध केला, परंतु नंतर सर्वांच्याच लक्षात आलं की सर्वांच्याच फायद्याची आहे आणि पारदर्शी पण आहे.
हां समजावलं की हे फायदेशीर आहे, पारदर्शकपणा.
आपण दोन हजार दोन साली बाजार समितीवर प्रथम एक संचालक म्हणून आणि लगेचच सभापती म्हणून निवडला गेला. आपण ज्यावेळेस या बाजार समितीत पहिले सभापती झाला त्यावेळेस बाजार समितीची एकूण परिस्थिती काय होती, आर्थिक परिस्थिती?
नाही, ते शहाण्णव ते दोन सालापर्यंत साधारण कांदा राहुरी तालुक्यात नुकतीच सुरुवात लावायला सुरुवात झाली होती, पिकवायला सुरुवात झाली होती.
हम्म.
कांदा लावणारा लेबर आहे त्या ठिकाणी त्यांना त्यांना ट्रेनिंग होता होता वेळ लागला.
हो बरोबर.
दुसरी गोष्ट, तो कांदा लावायचा कसा, तर तो काढायचा कधी, त्याचं पोस्ट हार्वेस्टिंग कसं, ते सगळं ज्ञान शेतकऱ्यांना शिकायला लागले.
हो, काहीच नाही. हा, सगळं नौखं पीक होतं कांदा. हम्म.
आणि नुकतंच शहाण्णव सालामध्ये कांद्याची आवक तालुक्यातली यायला लागली होती.
हम्म.
आपण जेव्हा गोण्याची आवक सु सुरू केली तेव्हा फार वेरूळ अजंठ्यापासून इकडं कांदा या ठिकाणी यायचा, तिकडनं कांदा यायचा, लांबून यायचा आणि तो कांदा ते प्रमाण जास्त होतं.
हम्म. हो, मराठवाड्यापासून. हो.
पण नंतर शेतकऱ्यांना लक्षात आलं की याच्यात आपल्याला दोन पैसे मिळू शकतात, आपल्याकडेही कांदा पिकू शकतो, आपणही पिकू शकतो.
हम्म. नफा मिळेल. हम्म. अगदी बरोबर.
हा आत्मविश्वास आल्यानंतर मग कांद्याची लागवड वाढली आणि मग बाजार चांगला झाला.
हम्म. नाही, राहुरी बाजार समितीची आर्थिक परिस्थिती कशी होती आणि त्यात आपण कसे बदल केलेत ना?
नाही, आता मी जेव्हा दोन साली हे घेतलं, सभापती झालो, तेव्हा माझ्या अगोदरच्या काळातले संचालक मंडळानं जवळजवळ काही कर्ज उचललं होतं. चाळीस एक लाखाचं कर्ज त्यापासून दोन साली चाळीस लाख म्हणजे भरपूर मोठं कर्ज होतं ते.
हो बरोबर.
मग ते असं ते विकास कामासाठीच घेतलं होतं.
हम्म.
कंपाऊंड वॉल असेल, काही रस्ते असतील, वांबोरी उपबाजार, वांबोरीचे काही डेव्हलपमेंट असतील तिथे कंपाऊंड वॉल, त्यासाठी कर्ज घेतलं, ते फेडायचं होतं.
हो हो ठीक. हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर मग सुटसुटीतपणा आपण आणला की लिलाव आडते भरपूर झाले, मग त्याचे तीन गट केले आपण, त्याला दर मोंड्याला त्याचं आडते बदलत जाईल असं, म्हणजे कुठं कोणाची मोनोपॉली त्या ठिकाणी होणार आणि कोणाचे रिलेशन त्या ठिकाणी तयार होणार नाही, अशा प्रकारे सुटसुटीत.
हम्म. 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 हा, अच्छा. हा, म्हणजे व्यवस्था प्रस्थापित केली आपण चांगली.
हां हां शिस्त लावून दिली की तुम्ही शेतकऱ्यांना पेमेंट चोवीस तासात दिलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
फक्त मी थोडंसं त्यांना हे असं दिलं की शेतकरी जर म्हणला की मी उद्या पर घेऊन जाईल, मी आठ दिवसांनी घेऊन जाईल, तेवढे लांबा.
हम्म.
पण जर शेतकऱ्यांनी कोणी आमच्याकडे तक्रार केली ऑफिसमध्ये, सचिवाकडे आला, तर सचिव त्या आडत्याला फोन करतो. त्यांनी फोन केल्यानंतर त्यांनी अर्ध्या तासात त्याला त्यांनी पेमेंट दिलं पाहिजे. ते जर नाही दिलं त्यांनी पेमेंट तर मग त्याला आपण पुढचे दोन मोंढे बंद ठेवणार, त्याला शिक्षा करणार, त्याला व्या व्याज पण लावणार आपण त्याला. सुदैवानं दोन सालापासून तर आजपर्यंत मला असं एकही हे झाले कोणाला शिक्षा करण्याची हे आली नाही.
तक्रार आली नाही.
ते व्यापाऱ्यांच्या पण अंगवळणी त्या ठिकाणी पडले. ते दोघांमध्ये जर ओळख असेल, एखाद्या बरेचसे पिढ्यांचे संबंध असतात व्यापाऱ्यांचे त्यांचे, की देतो तुम्हाला असं, तर ते ते ठीक आहे. म्हणजे तुम्हाला कन्सेंटनी झालं असेल तर काय नाही.
दोन हजार दोन पासनं ते आजपर्यंत संस्थेच्या विविध विकास कामांना आपण बऱ्यापैकी गती दिली आहे. तर त्या विकास कामांविषयी आपण काय सांगाल?
ते हळूहळू मग ही सिस्टीम लोकांच्या अंगवळणी पडली शेतकऱ्यांच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही सोय चांगली वाटली लोकांना, मग आवक वाढायला लागली. म्हणजे मग ना ते आवक वाढली की आमचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढायला लागलं. पण ह्या उत्पन्नावर आम्ही अवलंबून राहिलो नाही. आम्हाला याच्या व्यतिरिक्त जे काही उत्पन्न करता येईल ते घेण्याचा प्रयत्न आहे. तर गाळे बांधले, मग आम्ही संपूर्णपणे कॉन्क्रिटीकरण करण्याचं त्या ठिकाणी पहिल्या वर्षात निम्मं कॉन्क्रीट केलं, दुसऱ्या वर्षात निम्मं केलं आणि थोडं राहिलेलं पार्किंगचं ते सुद्धा आपण म्हणजे राव राहुरीच्या यार्डमध्ये आपण टोटल कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी केलं, संपूर्ण गाळे त्या ठिकाणी बांधले. अशा प्रकारे त्याचं जे उत्पन्न मिळायला लागलं ते मग साचत गेल्यानंतर मग उपबाजारामध्ये आम्ही त्या ठिकाणी सुरू केलं.
वांबोरीच्याही उपबाजाराकडे विकासाकडे आपण लक्ष दिलं काय?
हां हां तर त्यावेळेस जेव्हा वांबोरी मी दोन साली जेव्हा सभापती झालो त्याच्या अगोदर वांबोरीचं हे मी सांगितलं भुसार मालाला जास्त शेंगा असेल किंवा कापूस असेल यालाच हे होतं, ते कालांतराने बंद पडले, फक्त भुसारच राहिलं. मग ते उत्पन्न तिकडे वाढायला लागलं आणि काम नसल्यामुळं तिथले हमाले एम I D सीमध्ये जायला लागले. पण तेव्हा माझ्या अगोदरच्या जे स संचालक मंडळ दोन तीन टर्म त्यांच्या, त्यांनी दोन तीन वेळा ते त्या ठिकाणी कांद्याचा मोंढा सुरू करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो एक महिनाभर चालायचा आणि बंद पडायचा. मग मी त्या ठिकाणी सुरू केल्यानंतर तो आता अव्याहतप्रमाणे चांगला चाललाय आणि जवळजवळ मार्केट राहुरीच्या मार्केटच्या बरोबरीने त्या ठिकाणी चालते, थोडंसं कमी आहे परंतु चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी ग्रीप कांद्याच्या मोंढ्याने धरलेली.
बरोबर. आपण राहुरी सूतगिरणीची पण जागा घेतली ते.
हो, मग असे पैसे साचत गेले. आता समजा इथं आपण केलं, नंतर एक संधी अशी आली की राहुरी मुळा मुळा सुतगिरणीची जागा साडेतेरा एकर त्या ठिकाणी लिलावामध्ये निघाली हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे. मग त्या याच्यामध्ये आम्ही भाग घेतला, ती आम्ही घेतली आणि त्या ठिकाणी मग आमचं असं मनोदय होतं की पूर्वी राहुरी गा गावामध्ये गुरुवारी गुरांचा बाजार भरायचा, म्हणजे बैल वगैरे तिकडे गाई म्हशी यायचे त्या, पण तो कालांतराने ते राहुरी शहर त्या ठिकाणी कॉलनी झाल्यामुळे तो बाजार बंद पडला. म्हणून आम्ही असं ठरलं की त्या जागेत आपण गुरांचा बाजार सुरू करूयात. त्याचबरोबर राहुरी तालुक्यामध्ये फळबागांची लागवड भरपूर झालेली आहे, परंतु आज त्याला मार्केट मोठं उपलब्ध नाही आहे. म्हणजे काही एखाद्या वेळेस नाशिकला घेऊन जायला लागतं किंवा सोलापूरला घेऊन जायला लागतं डाळिंब, किंवा मग आता राहत्याला सुरू झालेलं आहे, त्या ठिकाणी ते मार्केट सुरू करण्याचा आमचा मनोदय आहे. त्याच्याबरोबरच कापूस राहुरी तालुक्यामध्ये भरपूर होतो.
बरोबर.
आमच्या वडिलांनी साठ साली जिनिंग सुरू केली होती एक. आता ती त्यावेळेस तंत्रज्ञान वेगळं होतं, आता लेटेस्ट तंत्र त्या ठिकाणी आलं आहे.
बरोबर.
त्या ठिकाणी ती जिनिंगची बिल्डिंग चांगली आहे.
हम्म.
त्या बिल्डिंगचा उपयोग करून त्या ठिकाणी जर कापूस खरेदी के केंद्र सुरू झालं तर येणारे व्यापारी त्या ठिकाणी येतील, त्यांचाच कापूस आपण त्या ठिकाणी जिन करून देऊ शकतो. आणि हे सोय उपलब्ध झाल्यानंतर आपल्याला दोन पैसे शेतकऱ्यांना मिळू शकतात. आणि मार्केट कमिटीच्या माध्यमातून विक्री होत असल्यामुळं त्याला पेमेंटची कधी अडचण येणार नाही.
तिथे आपण पेट्रोल पंप सुरू केला, तसं आपल्याला वांबोरीला पण सुरू करायचा विचार आहे ना?
हो, एक हो, सरकारने स्वर्गीय प्रत्येक मार्केट कमिटीला त्या ठिकाणी पेट्रोल पंप म्हणजे विनासायास त्या ठिकाणी मिळतो, त्याप्रमाणे आपण केलं आणि तो पंपही आता चालू झाला आहे. आणि वांबोरीलाही आमचा मंजूर आहे, परंतु ते काम अजून सुरू व्हायचं आहे.
अच्छा, म्हणजे अजून शेतीमालाच्या लिलावासाठी अजून लिलावगृह देखील उभारायची आपली योजना आहे.
हां, त्या ठिकाणी आता हे फळांचं जे आहे त्याचं होलसेल मार्केट जे करायचं आहे आपल्याला, त्याचे लिलावासाठी मोठी शेड आपण त्या ठिकाणी करतोय. ते त्याचं टेंडर निघाले, पाच कोटीची शेड आहे ती. त्या ठिकाणी ते खरेदीदारांना त्यांचा माल साठवण्यासाठी, त्यांचं निवड करण्यासाठी, पॅकिंग करण्यासाठी भरपूर जागा लागते. ती जागा आपण त्यांना त्यासाठी शेड ती त्यांना भाड्याने देणार होतो आणि त्या ठिकाणी फळांचा मोठा त्या ठिकाणी सुरू होणार.
अजून आपण काय सांगाल की या दृष्टीनं बाजार समितीच्यात काही आपल्याला अडचणी आहेत की ज्यात बदल करावा असं असं वाट वाटतं?
नाही, आता पहिली गोष्ट म्हणजे हे दोन मार्केट, तीन मार्केट आमच्या राहुरी तालुक्यात सुरू होत आहेत. म्हणजे एक वांबोरीचं आहे, राहुरीचं मेन आणि सुतगिरणीजवळचं आता तिसरं एक आहे. आता आमच्याकडं आपण आत्तापर्यंत सांगितलं जसं आमच्याकडं आजच्या घडीला जवळजवळ वीस वीस कोटीची ठेव त्या ठिकाणी आहे. आणि ह्या जे
म्हणजे तशा अर्थानं आपली बाजार समिती कोट्याधीश आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
हो हा काय हरकत नाही म्हणायला.
<laughs>
तर ते त्याच्यातले आम्हाला काही पैसे आम्ही आता हे मी आता सांगेन तुम्हाला तिकडच्या सुतगिरणीवर त्या ठिकाणचे जे यार्ड आहे त्याचे रस्ते, शेड याच्या डेव्हलपमेंटसाठी करणार आहे.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं आम्ही राहुरी बाजार समितीमध्ये सगळ्या सोयी या ठिकाणी उपलब्ध आहे केल्या, म्हणजे कॉन्क्रिटीकरण असेल, शेड असतील, पिण्याचं पाणी असेल, लाईट असेल, सोलर लाईट असेल किंवा इतर दुसऱ्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या रस्ते कॉन्क्रिटीकरण आहे, हे सगळ्या सुविधा झालेल्या आहेत. आता वांबोरीमध्ये आमचं कॉन्क्रिटीकरण सुरू आहे, निम्म कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी झालं आहे, आता राहिलेलं निम्म सुरू होईल, या आठवड्यात सुरू होईल. त्याही ठिकाणी समजा स्वच्छतागृह असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, शेड असेल, लाईट असेल, सोलर लाईट असेल, ह्या सगळ्या सोयी सुविधा झाल्यानंतर सुद्धा आमच्याकडे पैसे त्या ठिकाणी शिल्लक राहणार आहेत.
अच्छा.
आता त्याच्यानंतर कोल्ड स्टोरेजचे जे काय असेल, काही प्रक्रिया उद्योग असतील त्यासाठी आपण प्लॉट त्या ठिकाणी ठेवले आहेत.
अच्छा.
आणि होतकरू जर एखादा व्यक्ती तरुण त्या ठिकाणी काम करू इच्छित असेल तर आपण त्याला त्या ठिकाणी प्लॉट देणार आहोत.
बर. तर त्या ती पण संधी उपलब्ध.
आणि मार्केट कमिटीच्या माध्यमातून सुद्धा ही कोल्ड स्टोरेजची चेन जी या काळाची अत्यंत गरज आहे की ती ते आपल्याला सुरू करणं आहे.
हां. गरज आहे.
म्हणजे हे पैसे बँकेत ठेवण्यापेक्षा त्यापेक्षा शेतमाल त्याचा उपयोग
हां, त्या पैशाचा जास्तीत जास्त समाजासाठी उपयोग कसा होऊ शकेल आणि त्यातनं उत्पादकता वाढून पैशातून पैशाची अधिकाधिक निर्मिती कशी करता येईल.
उत्पन्न वाढवलं आणि हो आणि शेतकऱ्याला सुद्धा दोन पैसे त्या ठिकाणी मिळू शकते. तर आता आम्ही स्वतःच्या खर्चाने वांबोरीला गोडाऊन बांधलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
आम्ही सरकारचं त्या ठिकाणी काहीच मिळालं नाही आम्हाला. शिवाय त्या ठिकाणी धान्य स्वच्छ करायचं यंत्र त्या ठिकाणी माफक दरामध्ये आम्ही शेतकऱ्यांचं धान्य त्या ठिकाणी स्वच्छ करून देत असतो.
राहुरी बाजार समितीकडनं शेतकऱ्यांच्या किंवा एकूणच बाजार समितीकडनं शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होण्याच्या दृष्टीनं अजून आपल्याला काय या सगळ्या व्यवस्थेत काय अडचणी येतात आणि काय बदल अपेक्षित आहेत?
खरं म्हणजे हे पणनचं जे हे ना त्याला खूप मोठं व्यापार तो आहे खरा, कारण आपले सत्तर ऐंशी टक्के लोक शेतीवर अवलंबून आहे, त्यांच्या शेतमालाची विक्रीची व्यवस्था. परंतु दुर्दैवानं या दृष्टीने जास्त प्रयत्न त्या ठिकाणी होत नाही. मूळ भा बाजार भावाचा प्रश्न आहे, पण दुसरा तो मार्केटिंगचा सुद्धा प्रश्न आहे. एक याच्या महत्त्वाचं म्हणजे समजा एखादा साखर कारखाना असेल, तो साधारणतः तीन हजार टन दररोज क्रशिंग करत असेल, तर तीन हजार टन क्रशिंग केल्यानंतर म्हणजे तीन सॉरी
प्रति क्षमतेनं.
हां तर तीन पाच लाख समजा तो क्रशिंग करत असेल वर्षाला त्या सीझनमध्ये, तर तीन हजार रुपयेप्रमाणे साधारण दीडशे कोटी रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळतात.
बरं.
आज जर आमच्या मार्केट कमिटीचा विचार केला म्हणजे राहुरी आणि वांबोरी या दोन्ही मार्केटचा, तर जवळजवळ साडेचारशे कोटीचे पेमेंट शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होतं आहे.
बरं.
म्हणजे सांगायचं तात्पर्य की एक त्या पाच पाच लाख क्रशिंग करणारा कारखाना असे तीन कारखाने इतकं पेमेंट शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जातं.
बाजार समिती मार्फत.
परंतु जी काही ह्या आता सुविधा ज्या आहेत, समजा रस्ते आहे, पाणी आहे किंवा तुमचं लाईट असेल, शेतकऱ्याचं वजन असेल, शेड असेल, ह्या सुविधा झाल्यानंतर आमच्यासारख्यांना प्रश्न पडतोय आता पुढं काय करायचं.
काय करायचं?
तर त्याला त्याच्यासाठी सरकारनं आता एक मोठं हे हे घेतलं पाहिजे, इनिशिएटिव्ह घेतलं पाहिजे की जास्तीत जास्त त्याच्यानंतर ह्या मालाच्या विक्रीनंतर त्याच्या विक्रीसाठी ज्या काय सोयी पूर्ण करता येतील, स्टोरेजसारखे असेल, कोल्ड स्टोरेजसारखे असेल, अशा सोयी त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. तर मग आमच्यासारख्या मार्केट कमिट्या त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फायदा त्या ठिकाणी करू शकतील.
अच्छा. ज्याचा उपयोग ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्या पायाभूत सुविधा ज्याला आपण म्हणता येईल त्या विषयाकडे अधिक लक्ष देण्याची गरज आपल्याला वाटते.
हे पूर्ण ते आता पायाभूत सुविधा ह्या झाल्या सगळ्या.
या झाल्या नाही, या व्यतिरिक्त आणखीन काही, हा या समजा आता फ्रूट स्टोरेजच्या दृष्टीनं काही नवीन टेक्नॉलॉजीची साठवणगृह उभारायचा विषय असेल ना.
आता हां याच्यानंतर हां हां कोल्ड स्टोरेज असेल, पफ व्हॅन असतील, एका गावात दुसऱ्या गावात जर तुम्हाला फळं पाठवायची असेल तर ती पफ व्हॅनमध्ये जर पाठवली तर चांगल्या पद्धतीने मार्केट त्या ठिकाणी मिळू शकतं.
हो, असं अगदी बरोबर. हो, अगदी बरोबर.
ह्या दृष्टीने आता प्रयत्न त्या ठिकाणी करायला पाहिजे.
अगदी बरोबर. बरोबर, अगदी बरोबर.
आता खरं म्हणजे मी बावी दोन सालापासून या ठिकाणी आहे. आमची मार्केट कमिटी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करते. वीस कोटीचे ठेवी त्या ठिकाणी आहेत. शेतकऱ्यांना आपण सेवा चांगली त्या ठिकाणी देतो. खरं म्हणजे याचं श्रेय आमच्या मार्केट कमिटीचे वेळोवेळी जे संचालक त्या ठिकाणी आहेत ते संचालक असतील, आमच्या मार्केट कमिटीचा स्टाफ असेल, हमाल असतील, मापाडी असतील, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो शेतकरी शेतमाल आमच्या मार्केट कमिटीमध्ये घेऊन येतो त्याला सगळं श्रेय त्या ठिकाणी आहे. या सगळ्यांनी चांगलं काम केलं, एक चांगलं एक युनिट म्हणून त्या ठिकाणी काम केलं, म्हणून आज चांगले रिझल्ट या ठिकाणी दिसत आहेत आणि ह्या मार्केट कमिटीला त्यामुळे चांगले दिवस त्या ठिकाणी आलेले आहेत.
खरं. गेल्या अनेक वर्षात संस्थेला एक दिशादर्शक आणि एक विजनरी नेतृत्व अरुण साहेबांच्या रूपानं मिळालं. त्याचे खूप चांगले परिणाम तालुक्यात आणि या संस्थेमध्ये देखील देख दिसत आहेत. कांदा आवक जी वीस पंचवीस वर्षापूर्वी सतरा लाख क्विंटलपर्यंत होती आणि साधारण सहासष्ट कोटी रुपयापर्यंत तिचा टर्नओव्हर होत होता, तो आज तेवीस लाख क्विंटलपर्यंत आवक वर्षाला गेली आहे आणि जवळजवळ पाचशे साठ कोटी रुपयापर्यंतची कांद्याची उलाढाल होते आहे. भाजीपाल्याच्याही बाबतीत जी आजची आवक साधारण एक एक लाख तीस क्विंटलपर्यंत आवक होती आहे, तीस हजारपर्यंत, तर त्याची साधारण भाजीपाल्याची उलाढाल तीस कोटीपर्यंत होते आहे. धान्याची देखील पंच्याऐंशी हजार क्विंटलपर्यंतची शेतीमालाची आवक होते आहे आणि चाळीस कोटीपर्यंतची उलाढाल होते आहे. बाजार समितीचं म शेतीमालाची व्यवस्था या सर्वच बाजार समित्या करत असतात, परंतु जिल्ह्याचं अहमदनगर बाजार समिती सोडली, कारण ते एक जिल्ह्याचं केंद्र आहे. त्या व्यतिरिक्त तेरा चौदा तालुक्यामध्ये आज राहुरी बाजार समितीचा अव्वल क्रमांक एक क्रमांक आहे असं म्हणण्यात आपल्या सर्वांनाच अभिमान वाटावा अशी परिस्थिती आहे. त्याचबरोबर उत्पन्न देखील संस्थेचं मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि सर्वाधिक ठेवी असणारी पत सर्वाधिक ठेवी असणारी बाजार समिती म्हणून जिचा राहुरीचा उल्लेख आवर्जून करावा लागेल. शेतकरी, शेतीमाल या सगळ्यांच्या व्यवस्थेच्या दृष्टीनं अर्थकारणात बाजार समितीला खूप महत्त्व आहे. साधारण एकवीस संचालक असणाऱ्या या सभा या संस्थेचे एकोणतीसशे दरवर्षी ही संख्या बदलत असते दर पाच वर्षांनी, पण एकोणतीसशे पर्यंत मागच्या वर्षी जेव्हा निवडणूक झाली तेव्हा मतदारसंख्या होती आणि लाखो शेतकऱ्यांच्या प्रपंचाशी निगडीत असणारी ही संस्था त्यांच्या अर्थकारणाचा एक केंद्रबिंदू बनलेली आहे. आपण या ठिकाणी आलात आणि आपल्या संस्थेच्या विषयी, वाटचालीविषयी आम्हाला माहिती दिली, शेतकऱ्यांना माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.